नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलवरती स्वागतच आहे. मित्रो, आपण पाहतात सध्या सोयाबीनचं आपण सतत पाऊसधार झाल्यामुळे सोयाबीन हे फुल अवस्थेत येत आहे. काही शेतकऱ्याची पहिली फवारणी झालेलीच आहे व दुसरी फवारणी झालेलीच आहे, परंतु काही शेतकऱ्याची पाऊस जास्त असल्याकारणाने पहिली किंवा दुसरी फवारणी झाली नसून काही शेतकऱ्याच्या सोयाबीनला डायरेक्टली फुलं आलेले आहेत. त्या शेतकऱ्याला फुल अवस्थेमध्ये सोयाबीनची एकतर चांगल्या प्रकारे वाढ व्हावी आणि चांगल्या प्रकारे फुलं यावेत अजून आणि चांगल्या प्रकारे फळ लागावे यासाठी फवारणीच्या विचारात असतील तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खासच आहे. तरी हा व्हिडिओ तो शेतकरी शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून या आपल्या व्हिडिओमध्ये सोयाबीनचे उत्पन्न जास्त प्रमाणात कसे मिळेल हे आपण यामध्ये सांगणारच आहोत. मित्रो, तत्पूर्वी या चॅनलवरती आपण नवीन आला असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व या व्हिडिओला लाईक करा आणि असेच शेतकऱ्याला आपण शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण आपल्या विषयाकडे वळतो. आपले सध्याचे सोयाबीनचे पीक आहे ते 40 ते 45 सॉरी 40 ते 50 दिवसाचे झालेले असून सोयाबीनला आपल्या फुल धारणेच्या अवस्थेत चांगल्या प्रकारे आलेले आहे. परंतु सोयाबीनला फुल अवस्थेत असताना काही शेतकरी चूक करतात, योग्य पद्धतीने फवारणी न करता चूक पद्धतीने फवारणी घेतात, त्यामुळे आपल्याला जे उत्पन्न भेटते त्या उत्पन्नामध्ये घट होऊ शकते. त्यामुळे मी आज आपल्याला सांगणार आहे की सोयाबीनला फुल अवस्थेत कोणती फवारणी केली पाहिजे तरच आपल्याला उत्पन्नात चांगली वाढ मिळू शकते. मग मित्रो, चला तर मग आपण यामध्ये आपण कीटकनाशक घेणार आहोत. कीटकनाशकचा प्रश्न सुटल्यानंतर आपल्याला मित्र हो, त्यानंतर आपल्याला एक फुलावस्थेमध्ये जास्त फुल वाढीव यासाठी आपल्याला एक टॉनिक घेणे गरजेचंच असते. व तसेच मित्रो, आपल्या फुलावस्थेमध्ये आपल्या सोयाबीनवरती बुरशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसला जातो, त्यामुळे आपल्याला फुलावस्थेमध्ये जास्त बुरशीनाशक चांगल्या कंपनीचं घेणे आवश्यकता असते. ते बुरशीनाशक कोणते घेणार आहोत आपण ते पाहणारच आहोत. नंतर मित्रो, आपल्याला विद्राव्य खत पण आपण या सोयाबीनला आपण घेणार आहोत. जास्ती फुलधारणा व जास्त फळधारणा लवकर होणे याबाबत आपण विद्राव्य खत कोणता घेणार आहोत त्यामध्ये आपण पाहणारच आहोत. चला तर मग आपण ते कोणते सर्व आहेत ते पाहू. चला मित्रो, कीटकनाशक घेत असताना आपल्याला ह्या पद्धतीने जर आपल्या सोयाबीनला 20 ते 30% फुलं आले असलीच तर मित्रांनो कीटकनाशक घेत असताना चांगल्या प्रकारे कीटकनाशक घेणे आवश्यक असते. कारण की हे जे फूल आलेले आहे त्यांना जर आळी हे डंक मारले तर हे फुल मित्रो कामातून जाते, याला फळ येण्याची शक्यता नसते, गळ होते. त्यामुळे आपल्याला एक चांगल्या प्रकारे कीटकनाशक घेणे आवश्यक असते. मित्रो, आपण कीटकनाशक घेत असताना अँप्लिगो सिजंटा कंपनीचा अँप्लिगो आपल्याला घेणे आवश्यकता असते. त्याचे प्रमाण आपण 15 लिटर पाण्याला 8 ml हे घेणं आवश्यक असते. ते जर शक्य नसलं तर मित्रो कीटकनाशक आलिका आलिका घेतलं तरी चालते मित्र. हे झाले आपण कीटकनाशकाविषयी फायदे. कीटकनाशकाचा जर आपण चांगल्या प्रकारे घेतला असलं तर त्याचा रिझल्ट कमीत कमी 15 ते 20 दिवस असावा का, जेणेकरून आपल्याला 15 ते 20 दिवसात फुलाचे रूपांतर चट्ट्यामध्ये होईपर्यंत आपल्याला आळीचा डंक नाही झाला पाहिजे. यामुळे आपल्याला कीटकनाशक हे 15 ते 20 दिवस कार्य करणारं घेणे आवश्यक असते मित्रो. नंतरचा विषय आहे तो आपल्याला एक हे फूल जे आहे ते जास्त प्रमाणात त्याची वाढ व्हावी यासाठी आपण आपल्याला टॉनिक घेणे आवश्यक असते. त्या टॉनिक घेत असताना मित्रो माझं सजेशन जर असं पाहिलं तर आपल्याला मी सांगतो टाटा बहार, टाटा कंपनीचं टाटा बहार एक चांगल्या प्रकारे टॉनिक असून त्याचे प्रमाण आपल्याला 35 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यक असते. टाटा बहारने हे जे फूल आहे ते याचं प्रमाण जास्त वाढले जाते व वाढून याचं जास्त प्रमाणात शेंगा लागलेल्या असतात मित्रो. नंतर आपण जर टाटा बहार आपल्याला जर उपलब्ध नसलं तर मित्रो आपल्याला गायत्रीचं परफेक्ट प्लस या नावाने आपल्याला मार्केटमध्ये सहज कोणत्याही औषधी केंद्रावर उपलब्ध असतं, ते परफेक्ट प्लस आपण घेऊ शकता. त्याचे प्रमाण आपण 40 ml प्रति 15 लिटर पाण्याला आपण हे वापरू शकता. जरी आपल्याला जर गायत्री परफेक्ट प्लस जरी टॉनिक भेटलं नसलं तर आपल्याला मी सांगतो फंटॅक प्लस हे आपण हे पण वापरू शकता. फंटॅक प्लसचे प्रमाण आपल्याला माहीतच आहे, 25 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी हे वापरू शकता. हे झाले मित्र टॉनिक घेण्याचे कारणे. नंतर आपण टॉनिक घेतल्यानंतर आपल्याला हे यावर बुरशीचा प्रादुर्भाव झाडावर जास्त पाऊस असल्यामुळे परिणाम दिसला जातो. त्यामुळे आपल्याला एक चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक घेणे आवश्यक असते. त्यामध्ये आपण चांगल्या BSF कंपनीचं पॉलिराम हे आपण बुरशीनाशक जर घेतलं तर अतिउत्तम चांगलं राहील. पॉलिरामने आपल्या सोयाबीनवरती जे बुरशीजन्य रोग येतात त्याला आपण रोखू शकतो व झाडाचे चांगल्या प्रकारे आपण रोगप्रतिकारशक्ती वाढू शकते व आपल्याला चांगल्या फळावर परिणाम आपल्याला चांगला दिसलेला पाहतो. त्यानंतर आपण मित्र आपल्याला बुरशीनाशक घेतल्यानंतर विद्राव्य खत कोणता वापरावा हा प्रश्न पडलाच असेल तर मित्र विद्राव्य खत वापरत असताना 12-61-0 हा खत वापरणे आवश्यकता असते. कारण की आपल्याला जर आपल्याला फुलाची संख्या वाढवायची असेल तर आपल्याला 12-61-0 खत हे घेणे आवश्यक असते. 12-61 जर खत घेतलं असेल तर आपल्याला जास्त प्रमाणात फुलं उगवणी शक्ती वाढू शकते व जेवढे आपण याची ग्रोथ होऊ शकते, फांटे जेवढे जास्त येतील त्याप्रमाणे जास्त फुलाची संख्या वाढू शकते, उत्पन्नात अजून वाढ होऊ शकते. त्यामुळे आपल्याला 12-61-0 हे खत घेणे आवश्यकता असते. हे झाले मित्र हो आपल्याला फुल अवस्थेमध्ये घ्यायचे फवारणी. फुल अवस्थेमध्ये घेत असताना घ्यायची काळजी की आपण चार्जिंगच्या पंपानं न मारता आपण मोठ्या पेट्रोलच्या पिचकारीने फवारणी घेणे आवश्यकच असते मित्र. कारण की चार्जिंगच्या पंपाने जर आपण फवारणी केलं असलंच तर फुलं हे आपण असं वरती पानावरती औषध पडल्या जाते आणि फुलाच्या जागी जर आळीचा प्रादुर्भाव असला तर मित्र हे आळी फुलं खाऊन टाकून देते. त्यामुळं आपण जर पेट्रोलच्या पंपाने जर फवारणी केली तर हे पूर्ण झाड असं झडकेल्या जाते, पूर्ण सर्व झाडांना औषध पडले जाते. त्यामुळं आपण पेट्रोलच्याच फवारणीनं पिचकारी करून घ्यावी ही विनंती मित्रो. नंतर आपण आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ टाकतात. कापसाला तिसरी फवारणी कोणती करावी, कापसाला कळ अवस्थेमध्ये असताना कोणती फवारणी करावी हे पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओच आहेत. आणि मित्रो तसेच व आपल्या चॅनलवरती जर कोणी शेतकरी समजा सोयाबीन समजा लेट असेल ते शेतकरी समजा मित्रो दुसरी फवारणी झाली नसेल तर सोयाबीनला दुसरी फवारणी कोणती करावी हे पण व्हिडिओ मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी देतो, ते व्हिडिओ पाहावा. आणि मित्रो मी आपल्याला तुम्हाला सांगतो मित्रो, आपण जर मावा तुडतुडे यासाठी अति परेशान असाल तर आपल्या चॅनलवरती मावा तुडतुड्यासाठी 48 तासात आपण रामबाण उपाय कोणते औषध मारावे हे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्धच आहे. मित्रो चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.